शिरपूरचे ग्रामदैवत खंडेराव महाराज यांच्या तब्बल 273 वर्षांची परंपरा असलेल्या यात्रोत्सवात 12 बैलगाडी ओढण्याचा कार्यक्रम 2 ते अडीच दशकांच्या खंडानंतर पुन्हा सुरू झाल्याने भाविकांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळत आहे. 1 फेब्रुवारीपासून येडकोट,येडकोट-जय मल्हारच्या जयघोषात यात्रोत्सवाला मोठ्या भक्तिभावात सुरुवात झाली. सकाळी आमदार काशीराम पावरा, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, उपनगराध्यक्ष संगीता देवरे, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंदे, माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष बबन चौधरी यांच्यासह सर्व नगरसेवक व मंदिर ट्रस्टी आणि सामाजिक कार्यकर्ते आदी मान्यवरांच्या हस्ते महाआरती करून यात्रेचे उद्घाटन करण्यात आले. सायंकाळी 5 वाजच्या सुमारास खंडेराव महाराजांचे भक्त व देवऋषी अजय थोरात यांनी 12 बैलगाडी ओढण्याचा पावन सोहळा पार पाडला. यावेळी नगरसेवक गणेश सावडे, पिंटू शिरसाट, पिंटू माळी, केशव सावडे, आबा चौधरी यांच्यासह अनेक देवऋषी, भाविक, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यात्रेत संसारोपयोगी साहित्य, खाद्यपदार्थ, पाळणे आदी दुकानांची रेलचेल पाहायला मिळत आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असून संपूर्ण यात्रा परिसर सीसीटीव्हीच्या निगराणीखाली आहे. खंडेराव महाराजांच्या या यात्रोत्सवाने पुन्हा एकदा शिरपूरच्या धार्मिक परंपरेचा गौरव वाढवला आहे.